संपूर्ण राज्यात काल गणेश विसर्जनाचा उत्साह पाहायला मिळाला. शिरूर येथे देखील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी मोठमोठ्या मिरवणुका काढून गणपती बाप्पाला निरोप दिलाय. दरम्यान घरगुती आणि सार्वजनिक गणपतीचे विसर्जन करण्यासाठी घोड नदी पात्रात विशेष व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर नदीपात्रात नाव चालवण्याचा व्यवसाय करणाऱ्या मल्लाव बंधूंनी दरवर्षीप्रमाणेच गणेश विसर्जनासाठी गणेश भक्तांना मदत केली आहे. आपल्या होडीतून गणेश भक्तांना नदीपात्रात ते घेऊन जातात आणि गणेश विसर्जन करून त्यांना परत काठावर सोडतात. गणेश भक्तांना सुरक्षितपणे गणेश विसर्जन करण्यासाठी मदत करत आहेत. या संदर्भात शिरूरचे Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण यांचा हा विशेष वृत्तांत पहा.
आज अ, शिरूर शहरामध्ये आपण पाहतोय का हा नदीचा किनारा आहे, ज्याला विसर्जन घाट म्हटलं जातं आणि या विसर्जन घाटामध्ये जे मल्लाव बंधू आहेत की जे पारंपरिक आपला होडीचा म्हणजेच नावेचा व्यवसाय करतात, त्या लोकांनी या ठिकाणी असंख्य या ठिकाणी आपल्या होडी नाव आणलेले आहेत आणि त्या नावेमधून ज्या ज्या गणेश भक्तांना अ, नदीपात्रामध्ये जायचं असेल, त्यांना त्या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं असेल, त्यासाठी ही लोक मदत करतायत. आणि यांच्याकडे दोन जबाबदारी आहेत का गणपती बाप्पाचं व्यवस्थित त्या ठिकाणी विसर्जन आणि त्यांना सुरक्षित परत कडेला घेऊन येणं, हे अतिशय काटेकोर पद्धतीने ही लोक पाळतायत. आणि गेल्या अनेक वर्षापासून ही लोक या ठिकाणी गणपती विसर्जन असेल किंवा इतर काही अ, दुर्घटना असेल, नेहमीच तत्पर आणि स आ दादा, आपण आज अ, गणपती विसर्जनाचा दिवस आहे आणि या ठिकाणी अ, तुम्ही जे अ, होडीवाले आहेत ते गणेश भक्तांना या पाण्याच्या मध्यंतरी घेऊन गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी कशा पद्धतीने सहकार्य करता?
माझं नाव धरमचंद कसुरे आणि हे आम्ही पारंपरिक मागच्या एक पंचवीस तीस वर्षापासून आज करतोय. लोकांना सुरक्षित आणणे, घेऊन जाणे, काठावर सो- सोडणे, लहान पोरांकडे लक्ष देणे, या सगळ्या गोष्टी आम्ही काटोकाटपणे पार पाडतो.
दादा, जर अशी काही अ, अपघात जर झाला तर त्यासाठी तुमच्याकडे आणखी काय यंत्रणा आहे?
भरपूर आहे, ट्यूब आहे, आम्ही अं, सुरक्षा रक्षक ठेवलेले आहेत, दोन माणसं इथं तैनात करून ठेवलेले आहेत. जे असं काही घटना घडू नये त्यासाठी पहिल्यापासून पहिल्या दिवसापासूनच ही तयारी केलेली असते.
बरं, या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो? या ठिकाणी जे अ, गणेश भक्त येत आहेत, महिला असन, स्त्रिया असन, अ, वृद्ध असतात, या लोकांना कशा पद्धतीने तुमचं सहकार्य असतं नेहमी?
जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना हात धरून आम्ही होडीत बसवतो, उतरवताना त्यांना हात धरून होडीच्या खाली उतरवतो. महिलांना थोडं सावधगिरीने बसा, या सगळ्या गोष्टी काटोकाटपणे आम्ही पालन करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.